मकर संक्रांतीनिमित्त वाण संक्रांतीचे देण समाजाचे हा अमरावतीच्या मध्यवर्ती कारागृहातील बंदी महिलांसाठी अमरावती JCI golden princess आणि ऊर्जा सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम घेण्यात आला. वाण म्हणून साडी आणि तिळगुळ या बंदी महिलांना दिल्या गेले. उखाणे आणि गाणी म्हणून हा कार्यक्रम रंगतदार करण्यात आला. या कार्यक्रमाला कारागृह अधीक्षक श्री भारत भोसले यांची परवानगी घेण्यात आली आणि JCIच्या अध्यक्षा डॉक्टर भावना यांनी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. प्रमुख पाहुणे म्हणून IPP Vaishali Jadhav या होत्या. JCIच्या अध्यक्षा डॉक्टर भावना उताने यांनी भाषणात बंदी महिलांना उद्देशून म्हटले की संक्रांत हा सण प्रत्येक महिलेकरिता हवा हवासा वाटणारा सण आहे आणि मला तो तुमच्यासोबत वाण देऊन साजरा करायचा होता. IPP Vaishali Jadhav म्हणाल्या की आपण सर्व महिला आपल्या पद्धतीने संक्रांत साजरी करीत असतो. समाजाचं काही देणं लागतो या भावनेने समाजातील सर्व घटकांसाठी काम करण्याचा प्रयत्न दोन्ही संस्था करीत असतात. तिथे ऊर्जा सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रीती मोरे बोलताना म्हणाल्या, कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही बंदी महिला भगिनींच्या चेहऱ्यावर हास्य आणू शकलो याचा आम्हाला आनंद आहे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती JCI अध्यक्षा डॉक्टर भावना उताने, IPPL Vaishali Jadhav, JCIच्या डॉक्टर स्वाती टोंगल, छाया काडमेक, अर्चना कांडलकर, ऊर्जा फाउंडेशनच्या अध्यक्षा JC Preeti More, Deepti Shirsat प्रामुख्याने उपस्थित होत्या. तसेच वरिष्ठ तुरुंग अधिकारी कमलाकर मिराशे, स्नेहल चौहान, संगीता दाबेराव, जयश्री तिग्गा, प्रीती नाईक, अरविंद चौहान, कृष्णा भावरे यांनी कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता विशेष प्रयत्न केले. Vidarbha news bureau, Amravati.